नमस्कार, Ignite Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. लेखा व कोषागारे अमरावती विभागाच्या परीक्षेचं वेळापत्रक अखेर जारी झालेलं आहे. अनेक दिवसांपासून विद्यार्थी हा प्रश्न विचारत होते, अमरावती विभागाचं वेळापत्रक कधी येणार? अखेर हे वेळापत्रक आलेलं आहे. या वेळापत्रकामध्ये Exam पॅटर्न आपला कसा असणार आहे आणि आपली परीक्षा कोणत्या दिवशी आणि किती शिफ्टमध्ये असणार आहे या दोन्ही बाबी दिलेल्या आहेत. या दोन्ही बाबी आपण समजून घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो एक महत्त्वाची सूचना आपल्याला सांगतो. येणाऱ्या काळामध्ये आपण जर वेगवेगळ्या सरळ सेवेच्या एक्झाम्स देणार असाल तर तुमच्यासाठी Ignite Academy च्या माध्यमातून ही एक सरळ सेवेची सर्वसमावेशक रेकॉर्डेड बॅच उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या बॅचमध्ये सरळ सेवेचा संपूर्ण सिलेबस Ignite Academy च्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेला आहे. पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे. एक वर्षापर्यंत किती वेळा बॅच पाहण्याची सुविधा आहे. तेव्हा Ignite Academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करा. आता बघूया आपण हे लेखा व कोषागारे विभागाचं परिपत्रक. बघा, सहसंचालक लेखा व कोषागारे अमरावती विभाग. आता यामध्ये बघा काय म्हटलेलं आहे, विषय काय आहे बघा. कनिष्ठ लेखापाल भरती प्रक्रियेच्या अनुषंगानं उमेदवारांना प्रश्नपत्रिकेचे स्वरूप, कालावधी व परीक्षेचा दिनांक संचालनालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे बाबत चोवीस चार दोन हजार पंचवीसचं हे परिपत्रक आहे. आता यांनी असं सांगितलंय की लेखा व कोषागारे अमरावती विभागाची जाहिरात, कनिष्ठ लेखापाल पदाची जाहिरात जी आहे ती सव्वीस एक दोन हजार पंचवीस ला प्रसिद्ध करण्यात आलेली होती. आता पुढे काय म्हटले बघा, प्रश्नपत्रिकेतील शंभर प्रश्नांचे विभाजन. आता आपल्या Exam पॅटर्न कसा असणार आहे हे आपण समजून घेऊ. शंभर प्रश्नांचे विभाजन ए बी सी डी या कालबद्ध विभागात खालीलप्रमाणे करण्यात येईल. प्रत्येक विभागाला पंचवीस प्रश्न असतील, तीस मिनिट वेळ दिला जाईल. आता हे तुम्हाला सगळ्यांना जवळजवळ माहिती झालेलीच आहे. मी एक थोडं फास्टमध्ये तुम्हाला सांगतो. शंभर प्रश्न असतील, या शंभर प्रश्नांचं वर्गीकरण चार गटामध्ये केलं जाईल. ए बी सी डी असे चार गट असतील. प्रत्येक गटामध्ये पंचवीस प्रश्न असतील आणि प्रत्येक गट सोडवायला तीस मिनिटांचा कालावधी तुम्हाला मिळणार आहे. आता बघा, यामध्ये मराठी सात प्रश्न, इंग्रजी सहा प्रश्न, सामान्य ज्ञान सहा प्रश्न, बौद्धिक चाचणी सहा प्रश्न असे गट ए मध्ये पंचवीस प्रश्न आहेत, तीस मिनिटात सोडवायचे आहे. पुन्हा गट ब मध्ये मराठी सहा, इंग्रजी सात, सामान्य ज्ञान सहा आणि बौद्धिक चाचणी सहा असे पुन्हा पंचवीस प्रश्न तीस मिनिटात सोडवायचे आहे. ग्रुप सी मध्ये मराठी सहा, इंग्रजी सहा, सामान्य ज्ञान सात, बौद्धिक चाचणी सहा असे पंचवीस प्रश्न तीस मिनिटांमध्ये सोडवायचे आहेत. गट ड मध्ये किंवा ग्रुप डी मध्ये मराठी सहा, इंग्रजी सहा, सामान्य ज्ञान सहा आणि बौद्धिक चाचणी सात असे आपल्याला पंचवीस प्रश्न तीस मिनिटांमध्ये सोडवायचे आहेत. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पुढे समजून घ्या काय आहे. मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण करेपर्यंत उमेदवारांना पुढील विभागात जाण्यास प्रतिबंध केला जाईल. या व्यतिरिक्त उमेदवारांना विभागनिहाय दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर प्रश्नांचे पुनरावलोकन करण्याची किंवा त्यांच्या प्रतिसादात बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही. मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतरच पुढील विभागाचे प्रश्न आपोआप सुरू होतील. आता हे हा नियम नीट लक्षात घ्या, जे विद्यार्थी पहिल्यांदा परीक्षा देत आहेत त्यांनी समजून घ्या. आता यामध्ये सगळ्यात आधी परीक्षेला बसल्यानंतर तुमचा ग्रुप ए चालू होईल. ग्रुप ए पूर्ण सोडवायला तुम्हाला तीस मिनिटं वेळ मिळेल, तोपर्यंत तुम्हाला पुढच्या गटामध्ये जाता येणार नाही. एकदा का तीस मिनिटं पूर्ण झाले की ऑटोमॅटिक ग्रुप बी ओपन होईल. पुन्हा तुम्हाला ग्रुप बी मध्ये गेल्यानंतर ग्रुप ए मध्ये येता येणार नाही. ग्रुप ए मधले काही प्रश्न तुम्ही सोडवायचे ठेवले असतील तर पुन्हा तुम्हाला त्याच्यामध्ये काही करता येणार नाही, ते प्रश्न सोडवता येणार नाही. त्यामुळे ही गोष्ट नीट लक्षात घ्या की हा जो तीस मिनिटांचा कालावधी आहे या तीस मिनिटांच्या कालावधीमध्ये ग्रुप ए आपल्याला सोडवायचा आहे. तसं प्रत्येक विभागाला तीस तीस मिनिटांचा वेळ दिलेला आहे, हे नीट लक्षात घ्या. आता पुढे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एक्झाम कधी आहे आपली, तर सहसंचालक लेखा व कोषागारे अमरावती विभाग या विभागाची कनिष्ठ लेखापाल पदाची ऑनलाईन परीक्षा दोन पाच दोन हजार पंचवीस, लक्षात घ्या दोन पाच दोन हजार पंचवीस ला आपली परीक्षा आहे, म्हणजे दोन तारखेला, येत्या दोन तारखेला आपली परीक्षा होणार आहे. ही परीक्षा तीन शिफ्ट मध्ये घेण्यात येईल. सकाळी नऊ ते अकरा पहिली शिफ्ट असेल, एक ते तीन दुसरी शिफ्ट असेल व पाच ते सात ही तिसरी शिफ्ट असणार आहे. उमेदवारांनी रिपोर्टिंग वेळेमध्येच परीक्षा केंद्रावरती उपस्थित राहायचं आहे. आता तुम्हाला आज उद्या तुमचं हॉल तिकीट सुद्धा उपलब्ध होऊन जाईल. ते हॉल तिकीट डाउनलोड करा, हॉल तिकीटवरती ज्या सूचना आहेत त्या व्यवस्थित वाचून घ्या, रिपोर्टिंग टाइम तुमचा व्यवस्थित समजून घ्या आणि त्याच वेळेला तुम्ही एक्झामच्या हॉलमध्ये पोहोचणं अपेक्षित आहे. तर अशा पद्धतीनं या व्हिडिओमध्ये आपण एक्झामची पॅटर्न आणि आपली परीक्षा कधी आहे अमरावती विभागाची हे आपण समजून घेतलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्याला एक सूचना सांगतो, येणाऱ्या काळामध्ये आपण जर वेगवेगळ्या सरळ सेवेच्या एक्झाम देणार असाल तर तुमच्यासाठी Ignite Academy ची ही एक सरळ सेवेची सर्वसमावेशक रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचमध्ये Ignite Academy च्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे, पीडीएफ स्वरूपात नोट्स, टेस्ट सिरीज आणि डाऊट क्लिअरिंग सेशन सुद्धा आहे. तेव्हा Ignite Academy चे ऍप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा या नंबरला संपर्क करा.